सोलापुरात शेतकऱ्यांच्या नावावर कत्तलीसाठी जनावरांची खरेदी करून वाहतूक करत असताना पाच गोवंशाला कत्तलीपासून जीवदान देण्यात आलं.
आद्य गोरक्षक छत्रपती शिवाजी महाराज गोरक्षा सोलापूर विभाग यांना गुप्त माहिती मिळाली होती की सांगोला मार्गे काही नंदीवाले कत्तलीसाठी जनावरं घेऊन येणार आहेत. त्यानुसार त्यांनी पोलिसांना कळवून पोलिसांच्या मदतीनं सापळा रचला आणि ती गाडी बाळेपुलावर पकडण्यात आली. ही माहिती अखिल भारत कृषी गोसेवा संघाचे गोरक्षक सुधीर बहिरवाडे यांना कळाली असता ते सुद्धा घटनास्थळी पोहोचले. त्यानुसार पोलिसांच्या मदतीनं फौजदार चावडी पोलीस ठाण्यात ही गाडी आणण्यात आली. फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे यांना सुधीर बहिरवाडे यांनी पटवून दिलं की हे नंदीवाले कशाप्रकारे कसायांना साथ देतात. त्यावेळेला त्यांना ते पटलं आणि लगेचच त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. सर्व जनावरं अहिंसा गोशाळेत सोडण्यात आली. ही कारवाई यशस्वी करण्यासाठी गोरक्षक प्रवीण इंगल, पवन जगताप, प्रसाद झेंडगे, अभिजित जाधव, अभि अडगळे, चव्हाण आणि फौजदार चावडी पोलिसांचं सहकार्य लाभलं.